नमस्कार, आज आपण पुणे जिल्ह्यातील Khed तालुक्यातील श्री खंडोबा मंदिराची माहिती पाहणार आहोत. हे मंदिर दावडी निमगाव या गावामध्ये आहे. संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यामध्ये आपला कुळदेव म्हणून श्री खंडेराया या दैवताला लोकमान्यता आहे. प्रथम त्याचे शोधन लोककले म्हणजे जागरणमधून झाले. लोककलावंताने श्री खंडोबाचे देवत्व आपल्या लोककलेतून सिद्ध केले. कारण आधी विधीची उत्पत्ती झाली, त्यानंतर विधीतून संस्कार उदयाला आले, त्यानंतर ग्रंथांची निर्मिती झाली. असा हा लोकदैवताचा प्रवास आहे. श्री खंडोबा या दैवताबद्दलची जास्तीत जास्त व्यापक स्वरूपातील समाज उपयोगी माहिती जागरण गोंधळामध्ये सापडते. निमगावचे श्री खंडोबा हे दैवत या ठिकाणी कसे व कशासाठी उदयाला आले हे भाविकाला आणि अभ्यासकाला समजणे फार महत्त्वाचे व गरजेचे आहे. कारण या मंदिराची लिखित स्वरूपात माहिती उपलब्ध नाही. ही माहिती घातलेल्या जागरण गोंधळामधनं समजून येते, तसेच कथाही त्या जागरण गोंधळामधनं समजून येते. एक उदाहरण पाहूया. काशीला जावे बहीण भाचीला न्यावे, तसेच पंढरीला जावे तर आई वडिलांना न्यावे आणि श्री खंडेरायाला जावे तर नवरा बायकोने जावे. म्हणून हा देव संसाराचा आहे हे सर्वांनी मान्य केलेले आहे. आता दावडी निमगाव खंडोबा या मंदिराचा इतिहास पाहूया. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर तालुक्यातील नागना निमगाव नावाचे प्रसिद्ध खंडोबाचे देवस्थान आहे. जसे महाराष्ट्र आणि कर्नाटकातील दोन्ही राज्यांमध्ये एकूण खंडोबाची स्वयंभू अशी प्रसिद्ध अकरा देवस्थाने आहेत. कर्नाटकात पाच आणि महाराष्ट्रात सहा. या सहा देवस्थानापैकीच निमगाव नगिना हे एक आहे. या गावाचे अंतर राजगुरुनगर खेडपासून दहा किलोमीटर अंतरावर आहे. या देवस्थानाबद्दल बरीचशी धार्मिक माहिती अज्ञात आहे. याची जास्तीत जास्त माहिती जागरण विधीमध्ये पाहायला मिळते. कारण ग्रंथा अगोदर विधीची निर्मिती झालेली असल्यामुळे धार्मिक साहित्यामध्ये संशोधनात्मक रीतीने शोधन केल्यानंतर खंडोबाची प्रसिद्ध अकरा देवस्थाने कशी निर्माण झाली याची उत्तरे शोधण्याचा मार्ग सापडू शकतो. पूर्वी समुद्र मंथनाच्या वेळी हलाहल नावाचे जहाल विष समुद्र मंथनातून निघाले. तेव्हा ते विष नष्ट करण्याचे कोणतेही मार्ग निष्काम होत असताना ते विष कुणीतरी प्राशन करावे हाच एकमेव पर्याय सर्वांसमोर होता. हलाहल हे विष इतके जहाल होते की ते कोणी प्राशन केले तर त्याचा अंत निश्चितच. यामुळे हे विष प्राशन करायला देव किंवा दानव तयार नव्हते. शेवटी महादेवांनी ते विष प्राशन केले. त्याचा परिणाम व्हायचा तोच झाला. महादेवांना विषाचा प्रचंड दाह होऊ लागला, म्हणजेच त्रास होऊ लागला असे सांगतात. तो विषाचा दाह कमी करण्यासाठी महादेवांनी सर्प आपल्या मानेभोवती गुंडाळला, पण तो विषाचा दाह काही कमी होत नव्हता.
त्यांचा कंठ निळा झाला. विषाचा दाह कमी करण्याचे अनेक प्रयत्न केल्यानंतर महादेवांनी आपल्या थुंकीतून विष बाहेर टाकायला सुरुवात केली, तर त्यातून विंचवाची निर्मिती झाली. असे दोन विंचू शेषनागाच्या डोक्यावर गेले आणि त्यांनी ब्रह्मदेवाची संपूर्ण बारा वर्षे तपश्चर्या केली. त्यांची कठोर साधना पाहून ब्रह्मदेव त्या दोघांवर प्रसन्न झाले आणि त्या विंचवाला वरदान मागावयास सांगितले. त्यावेळी ते दोन विंचू ब्रह्मदेवांना म्हणाले, हे ब्रह्मदेवा, आमचे हे विंचवाचे रूप इतके छोटे आहे, आम्हाला कुणीही आपल्या पायाखाली तुडवून मारेल. त्यासाठी आम्हाला आमचे संरक्षण करण्यासाठी इतके मोठे बलवान आणि उग्र रूप द्या की आमचे कोणाच्याही हाताने मरण होता कामा नये. त्या विंचवाचे बोलणे ऐकून ब्रह्मदेव त्यांना म्हणाले, तुम्हाला बलाढ्य आणि उग्र रूप स्वतःचे संरक्षण करण्यासाठी देतो, पण या वरदानाचा गैरफायदा घेऊन या सृष्टीवरील जीवांवर अत्याचार करू नका, नाहीतर तुमचा विनाश अटळ आहे. ब्रह्मदेवांचे समजूतदारपणाचे बोलणे ऐकून त्यांनी कोणावरही अत्याचार न करण्याचे ब्रह्मदेवांना वचन दिले व उलट आम्ही या सृष्टीचे रक्षण करू अशी ग्वाही दिली. ब्रह्मदेवांनी त्या दोन विंचवांपासून आपल्या मायावी सामर्थ्याने दोन अति बलवान दैत्यांची निर्मिती केली आणि त्यांना एक समज दिली. अति झाले तर नियती बदलते, नियती बदलली तर वासना बदलते आणि वासना बदलली तर बुद्धी भ्रष्ट झाल्याशिवाय राहत नाही. बुद्धी भ्रष्ट झाली तर तुमचा विनाश होणार. त्यांना ब्रह्मदेवाच्या वरदानाने असे बलाढ्य रूप प्राप्त झाल्यानंतर थोड्याच दिवसात या वचनाचा विसर पडला आणि त्यांनी गोरगरीब जनतेवर आणि सर्व सृष्टीवर अत्याचार करायला सुरुवात केली. त्या दैत्यांचे नाव होते मणी आणि मल्या. त्यांनी आपल्या अमानुष अशा अत्याचाराने सर्व सृष्टीला पिळवटून टाकायला सुरुवात केली. एवढंच नाही तर देवांना देखील त्यांनी सोडले नाही. पुढे कर्नाटक राज्यामध्ये बिदर जिल्ह्यात मैलार नावाचे एक पवित्र ठिकाण आहे. तेथे सप्तऋषींनी आपल्या बायका मुलांसह आश्रम स्थापन करून जनकल्याणासाठी यज्ञाला सुरुवात केलेली होती. याची वार्ता त्या मणी मल्याला समजल्यानंतर ते दैत्य रागाने बेभान होऊन त्या ऋषी लोकांच्या आश्रमावर चालून आले आणि त्यांच्या आश्रमाचा विध्वंस केला. चाललेल्या यज्ञामध्ये त्या दैत्यांनी विष्ठा करून त्या सप्तऋषींची बायका मुले त्या यज्ञात कुंडमध्ये चिरडून मारली. एवढा अत्याचार झाल्यानंतर सर्व सप्तऋषी कैलासावर आपल्यावर झालेल्या अत्याचाराला न्याय मागण्यासाठी महादेवांसमोर गेले. तो दिवस होता षष्ठीचा. महादेवांनी त्या सप्तऋषींचे गाऱ्हाणे ऐकून मार्तंड भैरवाचा अवतार घेतला. ते मार्तंड भैरवाचे अवाढव्य रूप पाहून त्या सप्तऋषींना आनंद झाला आणि त्या ऋषी मुनींनी त्या मार्तंड भैरवावर चाफ्याच्या फुलांचा वर्षाव केला, म्हणून त्या दिवसाला चंपाषष्ठी असे म्हणतात. त्यानंतर मणिमल्य आणि मार्तंड भैरवाचे युद्ध चालू झाले. मार्तंड भैरवाच्या सैन्यांनी अनेक दैत्यांचा संहार केला. या घनघोर युद्धामध्ये कुणालाही विश्रांती घ्यायला वेळच मिळाली नाही. त्यामध्ये खंडेरायांची कुठेतरी अज्ञात ठिकाणी विश्रांती घेण्यासाठी कुणालाही आपल्या जाण्याची चाहूल लागू न देता गुपचूप विश्रांतीसाठी त्या निमगावच्या डोंगरात आगमन केले.
तिथे एका वरसाच्या झाडाखाली विश्रांतीसाठी बसले, पण आपल्या कुणी ओळखू नये म्हणून देवांनी आपले रूप बदलले होते. चेहऱ्यावर दाढी वाढवलेली होती. युद्धामुळे ते अतिशय दमलेले असल्यामुळे त्यांना गाढ अशी झोप लागली. इकडे युद्धभूमीवर देवांना युद्ध करत असताना खंडेराया दिसेना म्हणून सर्व देव युद्धभूमीवरच्या शत्रुपक्षाला त्यांची चाहूल लागू न देता श्री खंडेरायाला शोधू लागले. पण त्यांची साफ निराशा झाली आणि युद्धभूमीवर देव नसल्यामुळे सर्व देव चिंतित झाले. ही खबर माता पार्वतीला समजल्याबरोबर माता पार्वतीने आपल्या गुप्त हेरांच्या मदतीने श्री खंडेरायाचा शोध घेण्याचे आदेश आपल्या हेरांना दिले. माता पार्वतीला श्री खंडेरायाची चिंता वाटू लागली होती. जरी शत्रुपक्षाला समजले तर श्री खंडेराया मोठ्या संकटात सापडल्याशिवाय राहणार नाहीत असे पार्वती मातेला वाटू लागले. थोड्याच वेळात पार्वतीच्या गुप्तहेरांनी माता पार्वतीला श्री खंडेराया निमगावच्या डोंगरामध्ये एका वरसाच्या झाडाखाली गाढ झोपेत असलेली माहिती दिली. सोबत कुणीही अंगरक्षक नसताना श्री खंडेराया असे एकांत असणे म्हणजे अति संकटात असल्यासारखे होते. म्हणून पार्वती मातेने आपले अति महत्त्वाचे दूत श्री खंडेरायाला झोपेतून जागे करण्यासाठी पाठविले. पण देव इतके गाढ झोपेत होते की त्यांना अशा गाढ झोपेतून जागे करण्याचे धाडस कोणत्याही दूतास झाले नाही. सर्व दूत निराश होऊन रिकाम्या हाताने आलेले पाहून पार्वती मातेला खंडेरायाच्या या विचित्र झोपण्याचा राग आलेला होता. पण काय करणार, त्या झोपेपुढे कोणाचेच काय चालणार. आता पार्वती मातेला एक युक्ती सुचली. श्री खंडेरायाला गाढ झोपेतून जर जागे करायचे असेल तर पुरुषांना स्त्रियांची वेशभूषा करून निमगावच्या डोंगरामधील नाच गायन करवायास लावायचे. म्हणजे त्या विकृत आवाजाचे जर ते जागे झाले तर स्त्री रूपातील ते पुरुष पाहून त्यांची झोपच उडेल आणि देवाला या अशा आणीबाणीच्या संकटातून वाचविता येईल. खरे तर निमगावची माणसाची वस्ती तिथे त्यावेळी अस्तित्वातच नव्हतीच, कारण एक कोसाच्या अंतरावर भीमा नदीच्या काठावर नागना नावाचे गाव होते. बहुधा त्याचेच नामकरण निमगाव झाले असावे असे सांगण्यात येते. राहिलेली माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.